मनाला झालाय, आनंद झालाय. आता वाटतंय आता देवा तू मला बक्कळ दिलंस, मी तुला मागितलं नव्हतं, पण आता तू काय कर, मग एवढं ऐक, जैशी जैशी वासना आणि तैशी पुरवी नारायणा. ही वासना आहे मला आता जन्माला यायचं नाही. इथून मरी कधीचे लोक आहेत आता, फक्त देपलं तर कधीच्या मध्ये हे नाही. ते गांधारी आणि धृतराष्ट्र नवरा आंधळा होता म्हणून ते परपुरुषाला पाहत नव्हती, पट्टी होती डोळ्याला. इतकी त्या दिसते चांगल्या वागण्यामध्ये ताकद असती. ज्ञानेश्वर म्हणले, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळ्या पाहावी पंढरी, ज्ञान होईना अज्ञानाला आणि मूर्ख आधी दगडाला. ज्ञानेश्वर महाराजच म्हणणं आहे. ज्ञानेश्वर महाराज विशेषाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, आणि विषय कडू ते जीवाशी गोडू झाला. मग आता हे लोकांना विषयच आवडायला आहे ना, खरं कुठं आवडतंय? हा, पण तुम्हाला मग ज्ञानाची प्राप्ती व्हावं वाटते, पण संगत लागत या. हा, अहो तुमचं लेकरू शाळेत गेलं तर एक दोन येते ना मास्तराच्या हाताखाली, आणि नाही गेल्यावर कशी येते ना? हे असंच असतंय ज्ञानाची प्राप्ती. मग आम्हाला सासऱ्यानं लहानपणापासून सांगितलं, आम्ही ऐकलं. काय मग कोण फायलंय मेल्यावर खालतं का वरत असे म्हणते, ऐकून तरी घेत नाहीत ना. नाही आता जमत नाही. आपलं जे ज्ञान आहे आपल्यापाशी ठेवायचं, दुसऱ्याला सांगाय आता जमत नाही. ते ना अवतार गोकुळी होऊन जन तारावयाशी, लावण्य रुपडे हो तुझ पुंजाळ राशी, उगवला कोटी बिंब रवी लोपला शेषी, उत्साह सुरवरा महातोर मानशी, जय देवा कृष्णनाथा राई रुक्माई कांता, आरती वळीन तुम्हा देव की सुता. म्हणजे देवाना अवतार घेतला. धृतराष्ट्र विदुर भक्त होता आणि पंडवराजा मोरी गेलता. ह्यानं काही दिलं नाही भावाच्या लेकराला, कोण धृतराष्ट्रानं आंधळा होता. ते सांगितलं मग तिनं गांधारीनं, त्याच्याकडून देवही म्हणली तुम्ही त्याच्या वाट जाऊ नका. ऐकलं नाही त्यानं. कवा आहे म्हणला ते दुर्योधन म्हणला, तसंच भेव सांगतीस म्हणला. हे असे कुदड ऐकत नसतेत खरं. <laughs> झाले उताने चुकतेच. मारलं देवान. आताच्या हरिपाठात येते, पुन्हा पुन्हा मिळणारा नाही. नरधे निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवच होईल म्हणे तरी होती, कान चित्ती धरावे. इतकी ताकद आहे नामामध्ये.
पण ते लोकायला मनासारखं झालंय बाई, काय नाही तर योगाजीच्या हातचं माळवत होत नाही. आपण कधी म्हशीचं दूध खाल्लं नाही, कधी कोणाचं खाल्लं नाही. आता पितराला कोणी जेवाय बोलायचे नाही बाबा, आपल्या हाय ती चटणी भाकर खाची पती खाचो नाही जाऊ. मग ते ते कौरवांना ते खाल्लं नव्हतं का? हा, म्हणून तर ते छळाय गेले ना. दुर्वास ऋषीनं खाल्लं होतं, त्याला ऋषीला 60 खंडे अन्न एकाच बारीला लागत होतं दुर्वास ऋषीला, म्हणून ते कौरवाचं खाल्लं होतं, म्हणून पांडवाला छळाय गेला. मग ती सद्बुद्धी निघून गेली, दुर्बुद्धी आणि सद्बुद्धी निर्माण झाली. आणि मग त्याला वाटलं मायला उगाच आलो मी छळायला यायला. हा, खाणं चांगलं नाही काय बी ना. आता तर काय शहरमध्ये काही हेच नसतंय. पण हे काय करावं, कोणाची बायको कोण हे करावं, कोणाचा नवरा कोणा बी करावं, काही बी करावं, असा बाजार भरलाय. मग काय ह्याला बामण करून ठेवलं. ते तर म्हणतं स्त्री पुरुष पाणी करेल साक्षात देवतो होता अशना आणि ते स्त्री माते समान. का नाही खरं आवडत नाही, खऱ्याला कोणी शाही करणार नाही. आता खोट सगळं, म्हणून दुनियेत असं झालंय. इटाच्या वाया वायल्या बसत नाही. आता पहिले गंगाचं किती नियम होते, माया लेकत अर्ध मवळ बामणाचं होतं, आणि ती आम्हासारखी जायची, तिला पाणी वाढायची, डगरी धुवायचं. मग आता कवा बी पाऊस, काही बी काही बी रोग दर्दी, काही बी माती दगड, कोणी आंधळ झालं नाही, भंगळ झालं नाही, चष्मे लागले नाहीत. आता तर चष्म्याशिवाय माणूसच नाही. हा, असं आहे का? पहिलं वागणं चांगलं होत, आता सारा काल बदललाय, काही याला पण घातलं बोंबलं, देवाचं नाव कधी घेतलं नाही आणि आयते आला कसं जमन. मग हे तर आताच्या बाया विसरूनच गेले आता. हा, तुकाराम महाराज म्हणले तर आम्ही म्हणत नाही, तुका म्हणे आयुष्या बाया जन्मा येऊन गेल्या वाया, नाही तर म्हणले ये सोळावरी द्या याने. आणि लेख 4 पाहिजे, 2 पाहिजे, किती काही पाहिजे, किती एकच लेख. देवा म्हणलं मला एक लेख गण झाला. म्हाताऱ्यानं म्हणा शांता तुला लेकरू होत नाही, औषध घे. 3 लेख आहेत म्हणलं तुमची आहे का एक धड म्हणलं, अकली आहे का त्याला? नाही म्हणलं मला गण झाला मा एकच म्हणलं का वर मला कोणी म्हणू नाही वाहिलं राहतंय म्हणून. ते बघ ते तसा 12 वर्ष शेवा सासू, तशा सासूला आता घरला येऊ द्यायच्या नाही. तर येडी काय नाही म्हणत्यान, खातीन हिंडती खातीन हिंडती. त्या साळूमाईला कधी बोलले नाही आणि सासऱ्याची सेवा 12 वर्ष केली म्हणून. आणि भलता नवरा इच्छित बाई ठेवलेली, पण देव सोडला नाही, काही त्याचं मनावर धरलं नाही, त्याच्या नादी लागले नाही. आपलं आपलं देव देव करायचा. गेला बोंबलत उताना हो.
सांगे स्त्री पुरुष पाणी ग्रहण साक्षात येतो हुताशन आणि इतर स्त्री माते समान. भागवताची वही आहे. नाथ महाराज म्हणते पाणी ग्रहण तिथं साक्षात बांधणाची हुताशन अग्नी सर्वेची ही एकच परणी बाकीकडे हात घालू नको, माते समान आहे. परधन परनारी परधन आणि नातळे ज्याचे मन, नित्य भगवत भजन संकल्प विकल्प जाये इरून. कोण ऐकायले आणि आता बाया कायाचे ऐकत येतं म्हणून अशा फालतू बायासारखी आपण बसत नाही. काय त्याला पायीची वान पायी बरी पामर माणूस म्हणले मी, आणि पायातल्या वाना म्हणले कुठं डोसकाव घेतेत का हो म्हणले, पायातच भरे. ते पामर होते ते आपल्या तुम्हाला तर न जाय ताटा नाताच्या हरिपाठात येतंय काही कुसालं की भलतात ताटा येतो, तसं नाही ना. हा इळला ना मी इथं बसलेली असते, भाकर खाऊन येते आणि एकच भाकर खायची. तीनदा हरिपाठ झाला आज नाताचा यागनान ते दोनदा दुपारती वरी बसून तुळशी बसून हा वाचलं ना हरे हरे. आता कांता असल्या म्हणून कवा दिवाळी दिवाळीला मग काय आता बिगीन जायचंय, आता लय लय राहायचं नाही आता. हरे हरे. पहिल्या माशी रुक्मिणी ग माशी उभी रुक्मिण तनया, दुसऱ्या ग माशी उभी रुक्मिण तनया, हरशी झाले यादवराया पालटले सुरत कया, हरशी झाले यादवराया पालटले सुरत कया. कृष्ण पोषे रुक्मिणीला दिवस सोनिया चाला, कृष्ण पोषे रुक्मिणीला दिवस सोनिया चाला, दिवस सोनिया चाला वारा इंजेने सुटला, दिवस सोनिया चाला वारा इंजेने सुटला. तिसऱ्या ग माशी उभी रुक्मिण दारी, तिसऱ्या ग माशी उभी रुक्मिण किती महिने झाले तरी, पुसनगरीच्या नारी किती महिने झाले तरी, कृष्ण पोषे रुक्मिणीला दिवस सोनिया चाला, कृष्ण पोषे रुक्मिणीला दिवस सोनिया चाला, दिवस सोनिया चाला वारा इंजेने सुटला.
दिवस सोन्याचा आला, वारा इंद्रेणी सुटेला. चव त्याग माशी उभी रुक्मिण बाळी, चव त्याग माशी उभी रुक्मिण बाळी. चौरंग समाया रांगोळी, भोजनाला गुळ पोळी. चौरंग समाया रांगोळी, भोजनाला गुळ पोळी. कृष्ण पोशे.